धक्कादायक प्रकार अंबाजोगाई पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला आहे. दस्तगिरीवाडी येथील कृष्णा साळे या होलार समाजाच्या अनुसूचित जातीच्या तरुणाला अंबाजोगाईच्या शिवारामध्ये 4 ते 5 तरुणांनी बेदम मारहाण केलेली आहे. तुला खलासच करतो म्हणून जबर मारहाण करत व्हिडिओ शूटिंग करून तो व्हायरल सुद्धा करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यात एका पाठोपाठ एक या घटना व्हायरल होत आहेत. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. गृहमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी तात्काळ या गंभीर घटनेची दखल घेतली पाहिजे. पीडित कुटुंबांनी पोलिसांकडे सातत्याने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, परंतु पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी चालढकल केल्याचं समजत आहे. हे अॅट्रॉसिटी ऍक्टचं प्रकरण आहे. मारहाण झालेला तरुण अल्पवयीन आहे, त्याच्यामुळे त्याच्यात गंभीर स्वरूपाचे कलम लागले पाहिजेत आणि तात्काळ आरोपीला अटक झाली पाहिजे. तात्काळ आरोपीला अटक करून त्यांना कायद्याचा धाक पोलिसांनी दाखवला पाहिजे. बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा जो प्रश्न गंभीर होत चाललाय, यावर तातडीने राज्य सरकारने विशेष त्या ठिकाणी बैठक बोलवली पाहिजे आणि यावरती तोडगा काढला पाहिजे. याआधी सुद्धा अनेक घटना घडल्यात आणि या घटना घडत असताना व्हिडिओ शूटिंग करण्याची एक पद्धत सुरू झालेली आहे. या पाठीमागे काय षडयंत्र आहे? यांचा कुणी मोठा मास्टरमाइंड आहे का? यांना कुणी हे करायला लावतंय का? याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे. काही महत्वाच्या मुद्द्याला डायव्हर्ट करण्यासाठी अशा काही घटना घडवल्या जात आहेत का, याचा सुद्धा शोध पोलिसांनी गांभीर्याने घेतला पाहिजे. कारण बीड जिल्ह्यातच अचानकपणे व्हिडिओ काढून मारहाणीचे जे प्रकार सुरू झालेत ते गंभीर आहेत, निंदनीय. याची दखल बीडच्या पोलीस अधीक्षकांनी घ्यावी, गृहमंत्र्यांनी घ्यावी, अनुसूचित जाती जमाती आयोगाने घ्यावी आणि या ठिकाणी आरोपीला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. अतिशय निर्दयीपणे, क्रूरपणे लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीघाळ करण्यात आलेली आहे. दलितांच्या तरुणांचं अस्तित्व या महाराष्ट्रात धोक्यात आलेलं आहे. याकडे गृहमंत्र्यांनी गांभीर्याने पाहावं आणि तात्काळ ऍक्शन घ्यावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतोय. लवकरात लवकर जर आरोपी अटक झाले नाहीत तर त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार नाहीत, असा इशारा सुद्धा देतो.